श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार मंडळी. आज ना मंडळी माझा दुसरा गुरुवार होता. नैवेद्याचं मस्त असं स्वामींसाठी ताट सजवलेलं आहे. बघू शकता इथं गोडाचा पदार्थ मी गाजराचा हलवा, कोथिंबीर वडी बनवलेली आहे. आता या दोन्हीची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की जाऊन बघा. तर कुरकुरीत होण्यासाठी पण काही टिप्स दिलेल्या होत्या त्या व्हिडिओमध्ये मी पाठच्या. आणि इथं आलू मेथी पराठा बनवलेला आहे, बघू शकता. डाळ भातसुद्धा मी इथं ठेवून दिलेला आहे. तर बघू शकताय मस्त असा मऊ गुबगुबीत टम्म फुगलेला पराठा बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच.
न स्किप करता
बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं बघू शकताय मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 4 वाट्या आणि त्याच्यामध्ये ओवा हातावर असा क्रश करून टाकायचा आहे किंवा चोळून टाकायचा आहे म्हणू शकताय, म्हणजे पचायला पराठा हलका जातो आणि फ्लेवर खूप छान येतं ओव्याचं याच्यामध्ये. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून दिलेलं आहे. आता वेगळं काही दुसरं वापरलेलं नाही या पीठ मळण्याच्या प्रोसेसमध्ये. तर बघू शकताय मी थोडं थोडं पाणी घालून थोडासा मीडियम डो मळून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. आता इथं बघू शकताय डो मळून झालेला आहे आपला. आणि आता इथं थोडंसं मी तेल लावून घेत आहे आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी. तर इथं मी तवर आपण मसाला बनवून घेणार आहोत. आता इथं मसाला बनवण्यासाठी मी इथं 10 ते 15 हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडासा झणझणीतपणा यावा म्हणून मी जास्त मिरचीचा वापर केलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि धणं घातलेलं आहे या ठिकाणी. धन्याने पण खूप छान फ्लेवर येतो पराठ्याला. आणि आता इथं मी 1 चमचा छोट्या चमच्याने जिरं घातलेलं आहे आणि हे वाटण आता बारीक असं वाटून द्यायचं आहे मिक्सरला. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे. आता इथं मेथी घेतलेली आहे आणि पान पान मेथी तोडून घ्यायची आहे, धुवून घेतलेली आहे आणि सुकवूनसुद्धा घेतलेली आहे या ठिकाणी. तर धुवून सुकवून अगोदरच घ्यायचे आहे आपल्याला, फॅनला सुकवायला ठेवायचं आहे कॉटनच्या कपड्यावर आतरवून. बघू शकता इथं मी कट करून घेत आहे किंवा कापून घेत आहे, बारीक साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे मेथी. बरं आता सगळीच मेथी मी इथं कट करून घेणार आहे. मेथी इथं कट करून झाल्याच्या नंतर इथं बघू शकताय बटाटे मी अगोदरच उकडवून घेतलेले होते आणि आता किसणीने याला किसून घ्यायचे आहेत, म्हणजे गाठी घोटाळ्या याच्यामध्ये अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. तर बघू शकता इथं मी किसून घेत आहे, सगळेच बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आणि आता इथं बटाटे किसून झाल्याच्या नंतर आपल्याला एक दिलेली आहे गरम होण्यासाठी.
कढई ठेवून
तेल आता आतलं गरम झालेलं आहे, पळीभर तेल घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता जे हिरवी मिरची आपण कच्चीच वाटून घेतलं होतं. आता त्याच्यातला कच्चेपणा जाण्यासाठी मी इथं फोडणीमध्ये सर्वात अगोदर हिरवी मिरचीची पेस्ट जी वाटलेली होती ते टाकायची आहे. 1-2 मिनटं असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर खाट उठू शकतो याचा. तर इथं मी एक टिप्स सांगत आहे, जे एकदम असं चिपचिपीत आपलं बॅटर होऊ नये म्हणून मी इथं बेसनचं पिठाचा वापर केलेला आहे. 1 चमचा इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपलं जे मसाला होतं बटाट्याचा तो असा चिवट चिपचिपी होतो, ते होऊ नये म्हणून मी इथं बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे. मेथी अशी परतवून घ्यायची आहे. बरं, आता एखादा अर्धा मिनटं मेथी परतून झाली की मग याच्यामध्ये लगेच जे बटाट्याचं मिश्रण आपण बनवलेलं होतं किंवा बटाटे जे किसून घेतले होते ते याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये हळद टाकून द्यायची आहे आणि लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे. बरं, तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किपसुद्धा करू शकताय. चवीनुसार मीठ टाकू शकताय या ठिकाणी. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे कमीत कमी एक 5 मिनटं तरी मिश्रण एकजीव करून याला शिजवून किंवा थोडंसं वाफ देऊन घ्यायचं आहे म्हणू शकताय. मस्त असं मसाला एकजीव झाला की आपला एक 5 मिनटं आपण याला वाफ देऊन झाल्याच्या नंतर इथं मस्त असा मसाला आता रेडी आहे आपला. आणि आता थंड करून घेणार आहोत एका ताटामध्ये घालून आपल्याला. तर बघू शकता इथं थंड झालेला आहे मसालासुद्धा आपला. आणि आता इथं एक पोळपाट घेतलेला आहे आपल्याला, आता पराठा लाटून घ्यायचा आहे.
आता मी सर्वात अगोदर
स्वामींसाठी छोटा पराठा लाटून घेणार आहे या ठिकाणी. तर बघू शकता मी पीठ घेतलेलं आहे, लिंबा इतका गोळा घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच होतं माझं. आणि असा लाटी लाटल्यासारखी करून घ्यायचं आहे वाटीसारखं. आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. पुरणपोळीचा उंडा कसा भरतो तशा पद्धतीचा भरायचा आहे. आणि आता इथं बघू शकताय मेथी मी कट करून बाजूला ठेवून दिलेली होती आणि त्याच्यामध्ये डीप करायचा आहे. मेथीमध्ये कोरड्या पिठामध्ये डीप करायचा आहे आणि मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. पातळसर पराठा लाटून झाला की या ठिकाणी उलटपुलट करून मस्त असं खमंग भाजून घ्यायचा आहे पराठा. बघू शकताय बाकीचेही पराठे मी अशाच पद्धतीचे लाटून आणि भाजूनसुद्धा घेतलेले आहे. तिथं टम गुबगुबीत पराठा फुगून तयार झालेला आहे म्हणू शकताय. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि परत भेटू परत अशा एका पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन रेसिपीमध्ये म्हणू शकताय. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.